आपल्या शरीराचं आरोग्य सौंदर्य टिकवण्यासाठी अतिशय उपयुक्त, अनेक आजारांवरचं बहुगुणी औषध, पृथ्वीवरील अमृत असंही ज्याला म्हटलं जातं ते म्हणजेच तक्र किंवा ताक. नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. खरं तर दह्यापासूनच ताक बनवलं जातं, परंतु दह्यापेक्षाही ताक पिण्याचे आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत, परंतु ते शास्त्रोक्त पद्धतीने बनवलं आणि सेवन केलं गेलं तरच त्याचे फायदे आपल्याला मिळतात. म्हणूनच घरच्या घरी सोप्या तरीही शास्त्रोक्त पद्धतीने ताक कसं बनवावं, तसंच ताक पिताना काय काळजी घेणं आवश्यक आहे, कोणते पाच नियम पाळणं आवश्यक आहे, ते जर का नाही पाळले तर ताकाचे फायदे मिळण्याऐवजी आपल्याला त्यापासून त्रास होऊ शकतो, आरोग्याचं नुकसान होऊ शकतं. म्हणूनच ते पाच नियम कोणते योग्य रीतीने सेवन केलं गेलं तर ताकाचे आश्चर्यकारक फायदे कोणते आहेत, कोणत्या त्रासासाठी ताक कशासोबत घ्यावं, ताकामध्ये नेमकं काय टाकून घ्यावं, कोणी ताक पिऊ नये याचीच संपूर्ण माहिती आजच्या या भागामध्ये आपण पाहूयात. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर ताक बनवण्यासाठी ताजं घरी बनवलेलं, फारसं आंबट नसलेलं, फ्रीजमध्ये न ठेवलेलं जे दही आहे ते जर का पातळ असेल तर किमान दह्याच्या दुप्पट पाणी, ते घट्ट असेल तर तीन पट चार पट देखील पाणी तुम्ही मिसळू शकता. आणि ते पाणी मिसळल्यानंतर त्यावरती आपल्याला मंथन हा संस्कार करायचा आहे, म्हणजेच ते पाच ते दहा मिनिट किमान चांगलं घुसळायचं आहे. या घुसळण्याच्या प्रक्रियेमुळेच ते पचायला हलकं, गुणाने थंड होतं, कारण दही हे आयुर्वेद शास्त्रामध्ये उष्ण गरम गुणाचं सांगितलेलं आहे, तर ताक हे थंड गुणाचं, तर याच संस्कारामुळे ते थंड होतं. त्यामुळे हा संस्कार व्यवस्थितपणे झाला पाहिजे. त्यासाठी तुम्ही लाकडी किंवा स्टीलच्या रवीचा देखील वापर करू शकता. आणि हे जे ताक आहे ते ताजं ताजंच फ्रीजमध्ये न ठेवता, म्हणजे आपल्याला थंड प्यावंसं वाटतं तर अशा वेळेला काय करायचं की उन्हाळ्याचे दिवस असतील तर ताक बनवण्यासाठी जे पाणी वापरतोय ते माठातलं नैसर्गिकरित्या थंड केलेलं जे पाणी आहे ते वापर करा. त्यामुळे होतं काय, अशा कृत्रिमरित्या थंड केलेल्या ताकामुळे अति थंड जे आहे फ्रीजमधला जो गॅस आहे डायक्लोरो डायफ्लोरोकार्बन हा देखील त्यामध्ये मिसळतो, ज्यामुळे अनेक म्हणजे कफाचे वाताचे वगैरे जे आजार आहेत, वजन वाढणं किंवा शरीरावर सूज येणं असे त्रास होऊ शकतात. तर यासाठी ताजं बनवलेलं तास दोन तासाच्या आतच हे जे बनवलेलं ताक आहे जे गुणाने थंड झालेलं आहे, पचायला देखील ते अतिशय हलकं असतं. तर हेच ताक जे आहे ते दुपारच्या जेवणाच्या मध्ये मध्ये घोट घोट किंवा जेवण झाल्यानंतर अर्धा ते एक ग्लास जास्तीत जास्त रोजच्या रोज आपल्याला सेवन करायचं आहे. आता ताक पिताना कोणते पाच नियम पाळणं आवश्यक आहे, काय काळजी घेणं आवश्यक आहे, जेणेकरून त्याचे सर्व फायदेही आपल्याला मिळतील आणि ताक पिऊन त्रासही होणार नाही. बऱ्याच पेशंटची तक्रार असते की ताक पिलं की अनेक त्रास विविध त्यांना होत असतात, तर त्यांनी हे जे पुढील पाच नियम आहेत ते अवश्य पाळावेत. सगळ्यात पहिलं म्हणजे की ताजं बनवलेलं ताक जे आहे, जे फारसं आंबट नसेल तर अशाच ताकाचं सेवन आपल्याला नेहमी करायचं आहे. दुसरं म्हणजेच की फ्रीजमध्ये ठेवलेलं कृत्रिमरित्या अति थंड केलेलं ताक जर का सेवन केलं तर त्यामुळे वातदोष वाढतो. तर आपल्याला थंड ताक पिण्याची सवय असते, तर मगाशी सांगितल्याप्रमाणे माठातील पाण्याचा वापर करा. ताक कधीही तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवण्याची गरजच पडणार नाही. शिवाय असं फ्रीजमधल्या ताकाचं सेवन करत असाल तर तुम्हाला ताक पिल्यानंतर घशामध्ये खवखव झाल्यासारखे वाटते, सर्दी कफाचा त्रास किंवा वजन वाढणं असेही त्रास या ताकामुळे होऊ शकतात. सूर्यास्तानंतर कधीही दही ताकाचं सेवन करू नये. ते केलं म्हणजे अगदी पूर्वापार आपण हे ऐकत आलेलो आहोत, केलं तर आयुर्वेदशास्त्रामध्ये वर्णन आलेलं आहे की दंतरोग म्हणजे दातांचा पिवळेपणा, सेन्सिटिव्हिटी वाढणं, गलरोग म्हणजेच घशाशी संबंधित घसा दुखणं, आवाज बसतो काही जणांचा किंवा घशामध्ये सतत कफ आल्यासारखं वाटतं, तर असे त्रास होऊ शकतात. चौथं म्हणजेच की पॅकिंगमधलं विकतचं जे ताक आणतो ते कधीही सेवन करू नका. जर का तुम्हाला ताकाचे सर्व फायदे मिळवायचे असतील तर. होतं काय की जे पॅकिंगमधलं ताक आहे ते बराच काळ आधी बनवून ठेवलेलं असतं आणि शिवाय ते फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं, तर कृत्रिमरित्या अति थंड केलेलं, त्यामुळे मगाशी सांगितल्याप्रमाणे त्रास होऊ शकतो. तसंच ते आंबट होऊ नये, फार काळ टिकावं म्हणून त्यामध्ये अतिरिक्त मिठाचा वापर केलेला असतो, ज्यामुळे की बीपी वाढणं किंवा किडनीचे त्रास, अंगावर सूज येणं, केस गळणं असे त्रास होऊ शकतात. आणि पाचवा महत्त्वाचा नियम म्हणजे की ताक हे कधीही तांब्याच्या किंवा पितळेच्या सुद्धा भांड्यामध्ये ठेवू ठेवू नये. ते रिॲक्शन होऊन कॉपर ऑक्साईडचा हिरवट असा थर तयार होतो, जो की आपल्या शरीरासाठी, किडनीसाठी विषारी ठरू शकतो, टॉक्झिक असतो. ताकासोबत आपण जेवणाचं म्हणजे जेवणासोबत ताक घेतोय तर इतर कुठलेही आंबट पदार्थ, लिंबू, लोणचं किंवा दुधाचे सुद्धा पदार्थ जे आहेत ते यासोबत घेणं टाळावं.
उन्हाळ्यामध्ये ढगाळ वातावरण असेल किंवा हिवाळ्यामध्ये सुद्धा आभाळ आलेलं असेल, कंटिन्यू दोन तीन दिवस पाऊस पडतोय, तर अशा वेळेला सुद्धा ताकाचं सेवन हे टाळावं.
तर अशा योग्य रीतीने बनवलेल्या ताकाचं योग्य रीतीने जर का नियमितपणे आपण सेवन केलं तर त्याचे अनेक फायदे आपल्या शरीराला मिळतात. त्यातील प्रमुख पुढील दहा फायदे. सगळ्यात पहिलं म्हणजेच की हे त्रिदोष शामक आहे, म्हणजेच आपल्या शरीरातील वात, पित्त, कफ या तीनही दोषांना बॅलन्स करतं, त्यांचा समतोल ठेवतं, ज्यामुळे आपलं शरीर जे आहे ते कायम आजारांपासून लांबच राहतं. दुसरं म्हणजेच की आपल्या शरीरातील मूत्राचं, लघवीचं प्रमाण यामुळे वाढवलं जातं, ज्यामुळे की शरीरातली अतिरिक्त उष्णता जी आहे ती आपोआपच बाहेर काढली जाते. तिसरं म्हणजेच की हे अग्नी प्रदीप्त करतं, जाठराग्नी जो सांगितलेला आहे, दीपन पाचन म्हणजेच भूक वाढवून घेतलेल्या अन्नाचं पचन देखील व्यवस्थित करतं, मेटाबॉलिझम चांगलं करतं.
चौथा फायदा.
फायदा की मेटाबॉलिझम चांगलं झाल्यामुळे आपल्या शरीरातील जी अतिरिक्त चरबी आहे ती जाळली जाते. म्हणजेच फॅट लॉस, वेट लॉससाठी सुद्धा ताकाचं नियमित सेवन हे अतिशय फायदेशीर सांगितलेलं आहे. पाचवा महत्त्वाचा फायदा, आयुर्वेद शास्त्रामध्ये आपल्या शरीरामध्ये तीन प्रकारचे मल सांगितलेले आहेत, म्हणजेच टाकाऊ पदार्थ, मूत्र म्हणजेच लघवी, पुरुष म्हणजे पोट व्यवस्थितपणे साफ करतं, स्वेद म्हणजेच घामावाटे आपल्या शरीरातील जे काही विषारी घटक आहेत तर ते बाहेर काढले जातात, आणि मूत्र म्हणजेच लघवी, तर लघवी व्यवस्थितपणे साफ केली जाते, त्यामुळे लघवीचे आजार, मूतखड्यामध्ये सुद्धा याचं जे सेवन आहे ते अतिशय उपयुक्त सांगितलेलं आहे. होतच नाही नियमितपणे सेवन केला आणि जरी झालेला असेल तरी देखील तो बाहेर काढण्यासाठी मदत होते. सहावा महत्त्वाचा फायदा म्हणजे की हे मलनिस्सारण व्यवस्थितपणे झालेलं आहे. मल सगळे टाकाऊ पदार्थ शरीराबाहेर काढून टाकले जात आहेत, तर आपोआपच आपल्या शरीराची शुद्धी होते. बॉडी डिटॉक्सिफिकेशनसाठी सुद्धा हे अतिशय उपयुक्त आहे.
आहे.
रक्तशुद्धी होते, त्यामुळेच त्वचा विकार असतील, कारण पित्ताची देखील शुद्धी यामुळे होते. पित्त जे आहे खराब झालेलं ते शुद्ध होतं. रक्तपित्ताचा आश्रयाश्रयी भाव सांगितलेला आहे, त्यामुळेच रक्त देखील शुद्ध केलं जातं आणि त्यामुळे आपली जी त्वचा आहे, त्वचा विकार काही असतील तर ते कमी होण्यासाठी किंवा होऊच नयेत म्हणून आपली जी नॉर्मल त्वचा आहे ती सुद्धा डागविरहित चमकदार होण्यासाठी ताकाच्या नियमित सेवनाने फायदा होतो. जर का साईपासून जे आपण ताक बनवतो त्यामध्ये लोणी तयार झालेलं असतं, तर त्याचा म्हणजे ताकामध्ये लोण्याचा थोडासा अंश शिल्लक ठेवून ते ताक सेवन केलं तर चेहऱ्यावर आपल्या केसांना चमक येण्यासाठी सुद्धा मदत होते. पुढचा फायदा म्हणजे की पोटातील जंत हे जंतुघ्न सांगितलेलं आहे, म्हणजे पोटातील जे जंत आहेत ज्यामुळे की वारंवार पोटदुखीची तक्रार किंवा आजकाल I B S सारखे क्रॉन्स डिसीज वगैरे हे जे आजार आहेत यामध्ये सुद्धा ताकाचं सेवन हे अतिशय उपयुक्त मानलेलं आहे.
आता सर्वात
शेवटचा परंतु अतिशय महत्त्वाचा फायदा म्हणजे की मूळव्याध, फिशर, फिशुला, भगंदर यासारख्या आजारांमध्ये तर हे खरंच अमृताप्रमाणे काम करतं. जर का रक्ती मूळव्याध असेल तर अशा वेळेला थोड्यासा लोण्याचा अंश असलेल्या ताकाचं सेवन जर का केलं तर खूप फायदा अनेक पेशंट्सना यामुळे मिळालेला आहे. आता साईचं की दह्याचं ताक, तर ज्यांचं वजन खूप कमी आहे, वजन वाढवायचंय किंवा स्किन खूप ड्राय आहे किंवा आता सांगितल्याप्रमाणे रक्ती मूळव्याधाचा वगैरे त्रास आहे, तर अशांनी लोण्याचा अंश ठेवून साईचं जे ताक आहे त्याचं सेवन करा. ज्यांचं वजन खूप जास्त आहे, वजन कमी करायचं आहे किंवा कफ प्रकृती आहे, तर अशांनी दह्यापासून जे ताक बनवलेलं आहे त्यामध्ये तीन पट चार पट असं भरपूर पाणी टाकून त्या ताकाचं सेवन करावं. ताकासोबत नेमकं काय घ्यावं तर धणे आणि जिरे हे भाजून घ्यायचे व्यवस्थितपणे, त्यामध्ये थोडंसं सैंधव म्हणजेच पिंक सॉल्ट टाका, त्याची पूड करून ते अर्धा ते एक चमचा ताकामध्ये मिक्स करून घेतलं तर चालेल. ज्यांना पित्त उष्णतेचा त्रास आहे, वजन खूप कमी आहे, विकनेस आहे, अशक्तपणा येतो, तर अशांनी खडीसाखर, पत्री खडीसाखर जी ओबडधोबड असते तर त्याची मिक्सरला पूड करून ते ताकासोबत घेतलं तर जास्त फायदा होतो. ज्यांना पचनाचे पोटाचे त्रास आहेत, वजन वगैरे कमी करायचंय, तर अशांनी मात्र धणे, जिरे, ओवा, बडीशेप हे सेपरेट सेपरेट भाजून घ्या. समप्रमाणामध्ये घ्यायचं आहे चारही आपल्याला. त्यामध्ये तेवढ्याच प्रमाणात सैंधव पिंक सॉल्ट टाकून मिक्सरला पूड एकदमच करून ठेवा. पंधरा दिवस, महिनाभर सुद्धा तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ती ठेवू शकता. ती अर्धा ते एक चमचा अशी ताकात मिक्स करून घेतली तर नक्कीच फायदा होतो. कोणी ताकाचं सेवन करू नये तर ज्यांना खूपच अगदी म्हणजे झपाट्याने वजन कमी होतंय किंवा सतत जुलाबाचा वगैरे त्रास आहे तर अशांनी ताकाचं सेवन हे टाळावं किंवा अगदी कमी प्रमाणामध्येच करावं. नक्कीच अशा योग्य पद्धतीने ताकाचं सेवन करा, नेहमी निरोगी आणि आनंदी राहा. आजची माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. काही शंका प्रश्न असतील तर नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि अजून असेच आरोग्यविषयक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खाली सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे आणि त्याच्या शेजारी घंटीचं बटन दिलेलं आहे, ते दोन्ही प्रेस करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.